तेवढी मोटर चालू करीन भर दे जा.
कोणाला फोन करायना?
आमनी त्या घरनी साला र.
हा.
तड जत ना अर्धा माणसा आमनी घर ना. तर मग सांगू आज मोटर चालू करीन तेवढा गहूला पाणी भरी दे जा.
चंद्र ना र.
अरे काय तुम्ही आता ना शेमड्या.
हा.
चंद्रावर बी वावर. तर टामना पहिला एक वावर.
तुम ना.
तट एवढी जमीन ना.
हा.
तुला काय सांगू, फक्त पाणी नाही. नजर लावशी तरी नजर पुराव नाही एवढी तर जमीन तट आमनी.
मग पाणी काय काय बरोबर?
पाणी मग आम्ही ना जो वस पड ना ते वरच पीक काढ ज.
हा. हा. मला बी लेऊन तर खावाला उंब्या.
उंब्या खावाला तुला मग एका दिवस ली जाईन तव उंब्या खावाला तट पुऱ्या उंब्यात.
कराय.
हं, फक्त पानड लागीन पण तुमना अंग उसत का?
आमनं ऊसत करा.
मग पानडली ये तुला मग उंब्या पाडी दी.
ऊस आपण तोडला नाही, ऊस तोडतील तर जमीन.
मग तोडीश नी तवली जाऊ ना आपी.
ना बात पानड गोळा करा जाणार पडेल मग तो.
गोळा करी लय सकाळ लोकर लोकर.
जावं ना काय काय तर टाकून ना राणी जाऊच काय काय.
आपी वाहू ना.
हा.
तो टेन्शन नको लेस. पास वर ये हेलिकॉप्टरीत पास.
मग लायल कट.
त्या तंग आम्ही वर लाय त्या.
काय
आता जागा सवार लाय आमनी घरनी माग मोठी जागा.
तट.
ती तट तट उतारूस तव आम्ही.
तिथं आता सवार आहे ती.
हा, तट उतारूस आम्ही.
आणि त्या आमना घरना पत्रा उडाय दिन तव.
अरे ती काय हवा थोडी टाक का?
हा.
वर नी डायरेक्ट ना अर्धे खालवून ना तर आम्ही ती दुसरीला नाडा बांधीश खाल उतारी दे तिला.
हा या.
आणि मग काय.
चालेल मग.
तिला टेक्निक लाग टेक्निक. तर आम्ही पाच वर येलो आणि ती एक तर नुसतं मग वरच फिर.
मग पेट्रोल काय काय टाकतात तुम्ही?
अरे पेट्रोल ती ना पेट्रोल बिट्रोल वर नाही चाल ती.
हा.
डायरेक्ट डिझेल वर चाल. काय सांगत तुला मग उंब्या सारी सारी ना लांबा कर टाकी देईन, तू फक्त मग पाठी चाल जा.
चालेल, पाण्यात लिह मग मस्त.
लोकर येईल ग पाणी.
चालेल.
आणि कोणाला नाही सांगा ना बर का.
आपली दोनच जण.
हा, दोन शीट बस एक जास्त जड तिला उडत नाही.
चालेल. पण ड्रायव्हर.
हा.
ड्रायव्हर कोण?
तू मला म्हणजे काय ह्याच वाढली येला का?
हिला अक्कल ते ओळख नाही, मला वाटत नाही हिला अक्कल ते जाक नाही देवा.
आधी जाऊ दे, एवढा ठगी दिदा. आता घर जाऊ नाही तर जर पानड बिनडली म्हणा तुम्हाला शेटाडी देईन.
तर मग गाईस, आपला फुकण्या व्हिडिओ तुम्हाला कशा काय वाटणार?
तर लाईक
मस्त वाटणं वा तर लाईक शेअर करा.
आणि घंटी बी दाबजा.
बोलायशाल नको.
हा, आणि एक एक कमेंट करजा मस्त मस्त. मग जाय आणि अशाच व्हिडिओ देखाला आपला चॅनलला सबस्क्राईब बी करील्या. आपला रितू भाऊ ये तोपर्यंत आपला एक दोन अशा काही व्हिडिओ चालता राहती, तर आपल्या चॅनलला सपोर्ट करजा. आणि आपला रितू नका आपण ना मस्त मस्त कॉमेडी बनाडू काय रे?
मस्त मस्त नाही, भारी भारी कॉमेडी बनाडा ना.
एकदम भारी भारी. तर आता आम्ही चंद्रवरनी, आज आम्ही चंद्रावर जाणार आहोत सकाळ.
सूर्यावर जाऊस पण.
शेटी जाऊ.
जाऊस ना पी.
पण आपला अठरा नाही तो.
आता जाऊन मांग आपी.
हा.
ना.
तर मग चला.
राव.
तो बी व्हिडिओ देखाडूस तुम्हाला. तोपर्यंत आपला व्हिडिओ आवडणं वात लाईक शेअर कमेंट कर द्या.
मला बी जाणार.
नको.
ना बाबा गाय दी काय करू ग?
आणि मग त्याला सांगितलं मग एकदा हो फिरायला.
अरे
अरे मग ते केलं नाही ना रो.
एक दिवस लागी जा वर जावाला.
मग जाऊ ना आपी.
आणि एक दिवस मेला गवसा लागत तो.
होणार. तू नको येशी, तू जा जा.
हा, तू घर जा.
जा.
तू ना बाबा आपण आम्हाला गाय.
हो ना, वाय ना बार काय र.
दारू पिशणे आपल्यालाच गाय.
हो ना, वाय ना बार चल.
अरे.
काम काय नाही का रे?